ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे प्रियाचा खरी ओळख सगळ्यात पहिले सायली समोर आले आणि ही ओळख समोर येण्यासाठी कोण कारणीभूत ठरलंय, कसं कारणीभूत ठरलंय, आता प्रिया ही तन्वी नाही हे सत्य कसं समजलंय आणि आता या सगळ्यामुळे त्यामुळे पूर्णाजीच्या समोर आता कसा उलगडा झालाय सगळं या व्हिडिओमध्ये पा. प्रिया आता ज्या वेळेला अर्जुन आणि सायली हे दोघं जण घरी येतात ते तिला कळतं अस्मिताकडून, मग ती आता पूर्णाजीचे कान भरण्यासाठी येते. पूर्णाजीचे कान भरण्यासाठी ज्या वेळेला ती तिकडे आलेली आहे त्यावेळेला ती पूर्णाजीला सांगते, पूर्णाजी तू हिला आपल्या घरची सून कधीही एक्सेप्ट करू नकोस, कारण जर तू हिला सून म्हणून एक्सेप्ट केलंस ना तर या सगळ्यामध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या तुला आत्तापर्यंत माहीत नाहीत, त्या मी सांगायला आले. अगं ही सायली आहे ना, ही मुळातच एका अट्टल गुन्हेगाराची मुलगी आहे. म्हणजे ही गोष्ट आमच्या इथे सगळ्यांना माहिती आहे, पण बोलत मात्र कुणीच नव्हतं. म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मधुभाऊंची सक्त ताकीद होती की ही अट्टल गुन्हेगाराची मुलगी आहे, म्हणजे खुनी वगैरे असतात ना आणि त्यांची, म्हणून तिला इकडे असं आश्रमात आणून टाकलं होतं. पण मधुभाऊंची ती लाडकी होती, कारण तिच्या तिचं सत्य लपवण्याचे काही पैसे मिळत असतील काय माहिती, पण म्हणून ना ही या घरची सून होण्याच्या लायकीची नाहीये. आपलं घर न बर्बाद होण्यापासून वाट वाचव पूर्णाची. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे पूर्णाजी पेटून उठते आणि बघितलंस कल्पना, या तुझ्या सुनेचे प्रताप बघ, म्हणजे आत्तापर्यंत तुला हे माहीत होतं का की या सगळ्यामध्ये आता तुझी सून ही एका अट्टल गुन्हेगाराची मुलगी आहे. त्यावरती आता इकडे सांगायला लागते कल्पना, पूर्णाई मला खरंच यातलं काही माहीत नाहीये आणि आपण याच्यात लक्ष नको घालू. यावरती प्रिया सांगते, असं कसं कल्पना मामी, जर का आपल्या सुभेदार घराण्यामध्ये ही अशी कोणी मुलगी येत असेल तर आपल्याला ते कसं चालेल? या सगळ्याची शहानिशा करून हिला आत्ताच्या आत्ता घराबाहेर काढा. प्रिया खोटं नाटक काहीही बोलत असते जेणेकरून सायलीला या सगळ्यामध्ये त्रास व्हावा, सायलीला या सगळ्यामधून हकलून द्यावं, हा तिचा एकमेव मोटिव्ह असतो आणि त्या कारणासाठी ती काही करायला तयार असते. मग आता पूर्णाजी म्हणते, काहीही झालं ना तरी या वेळेला मी या मुलीला सोडणार नाहीये. हिने ना आपल्या घरामध्ये जे काही विघ्न आणलंय ना, मी आता अर्जुनला येऊ दे, त्याला सांगते. अर्जुन ज्या वेळेला ऑफिसमधून घरी येतो त्यावेळेला इकडे आता पूर्णाजी म्हणते, अर्जुन या गुन्हेगाराच्या मुलीला मी माझ्या घरात ठेवणार नाही. अर्जुन म्हणतो, कोण गुन्हेगाराची मुलगी, कशाबद्दल बोलतेस तू पूर्णाई? यावर ती पूर्णाई म्हणते, कोण म्हणजे ही ही सायली ही सायली गुन्हेगाराची मुलगी आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुला हे कोणी सांगितलं पूर्णाई? यावरती पूर्णाई म्हणते, कोणी सांगायला कशाला पाहिजे, मला सगळं माहिती आहे. यावरती अर्जुन म्हणतो, तुला तन्वीने सांगितलं का? यावरती आता इकडे पूर्णाची सांगायला लागते, हो, कारण तिला या कुटुंबाची खूप काळजी आहे आणि त्यासाठी तिने हे सगळं मला सांगितलंय. अर्जुन म्हणतो, काळजी कुणाला, तन्वीला? यावरती कल्पना म्हणते, हे बघ अर्जुन, या जर का गोष्टी अशा काही असतील तर मात्र आम्ही या मुलीला अजिबात सपोर्ट करू शकत नाहीये. तू हिला नेऊन सोड मधुभाऊंच्या इथे, गुन्हेगाराच्या मुलीला स्थान नाही. अर्जुन म्हणतो, मम्मा, कोर्टात सुद्धा मी कधीही कुठचीही गोष्ट पुराव्याअभावी पुराव्याशिवाय ऐकून घेत नाही, त्यामुळे हिच्याबद्दल पुरावे द्या. यावरती कल्पना म्हणते, आम्ही पुरावे द्यायच्या ऐवजी तूच पुरावे आण की ही गुन्हेगाराची मुलगी नाहीये, ते तुलाच जमेल ना, आम्ही का पुरावे आणायचे? अर्जुन म्हणतो, ठीक आहे, चोवीस तासात मी मधुभाऊंच्या इथून सायली कोणत्याही गुन्हेगाराची मुलगी नाहीये हे सत्य शोधून काढेन आणि त्याच वेळेला मी गप्प बसेन. असं म्हणत अर्जुन पेटून आणि तो इकडे मधुभाऊंना भेटायला येतो. मधुभाऊंना भेटायला आल्यावरती मग मात्र इकडे आता तो मधुभाऊंना घडलेली घटना सांगतो आणि तो सांगायला लागतो, इकडे आता तन्वीने, तुमच्याच तन्वीने तिकडे जाऊन सांगितलंय की सायली ही गुन्हेगाराची मुलगी आहे. मधुभाऊ, तुम्ही मला असे पुरावे द्या जेणेकरून माझ्या घरच्यांना या गोष्टीवरती विश्वास बसेल. यावरती मधुभाऊ चिडतात आणि मधुभाऊ बोलायला लागतात की नाही, या निर्लज्ज मुलीला मी तर अजिबात सोडणार नाहीये. हे जे काही कटकुट कारस्थान करण्याचं हिने ठरवलंय ना, हिला या सगळ्यामध्ये आता बदला द्यायलाच लागेल. असं म्हणत चिडलेले मधुभाऊ, थांबा, मी तुम्हाला सगळे रेकॉर्ड जे माझ्याकडे आहेत, काही गहाळ आहेत पण डबल डबल जे रेकॉर्ड आहेत ते सगळे सगळे मी तुम्हाला देतो. आता इकडे मधुभाऊ जे काही सगळे रेकॉर्ड असतात ते रेकॉर्ड देत असतानाच मधुभाऊ ज्या वेळेला प्रियाचा आता जो फोटो जो त्यांच्याकडे एक्स्ट्रा असतो तो अर्जुनच्या हातात सोपवताना अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, तुमची काहीतरी गफलत होते. मधुभाऊ म्हणतात, गफलत कसली, हाच तर प्रियाचा फोटो आहे ज्या वेळेला ती सापडली होती. यावरती अर्जुन म्हणतो, नाही मधुभाऊ, तन्वीचा हा फोटोच नाहीये. यावरती मधुभाऊ म्हणतात, नाही नाही, मग मला खरंच काही माहीत नाहीये, सायलीचे गाठोडं गायब आहे, पण सायली गुन्हेगाराची मुलगी नाही हे सत्य आहे, पण हे तन्वीचे काही फोटो माझ्याकडे आहेत, सायलीचे पण असतील, मी तुम्हाला ते फोटो पण शोधून देण्याचा प्रयत्न करतो. आता मात्र इकडे अर्जुन विचार करायला लागतो, अच्छा, म्हणजे ज्या कारणाची जड आहे की ही तन्वी आहे तेच कारण राहिलेलं नाहीये, सायली गुन्हेगाराची मुलगी आहे नाही हे तर मी सिद्ध करेनच नाही म्हणून, पण त्याआधी या प्रियाला धडा शिकवायला पाहिजे, ही नक्की कोण आहे, कुठून आले हे सत्य शोधून काढलं पाहिजे. तो प्रिया आता सायलीच्या रूममध्ये येते आणि सायली, तू थोड्याच वेळेची आता इकडे थांबणार आहेस, कारण तुला माहिती आहे का या सगळ्यामध्ये तुला हकलून द्यायची सगळी तयारी मी केलेली आहे. खाली सगळेजण तुला हकलून देण्यासाठी बसलेले आहेत, कारण तू न गुन्हेगाराची मुलगी आहेस, तुझे वडील गुन्हेगार होते हे मी सिद्ध केलंय. यावरती चिडलेली आता इकडे सायली सांगायला लागते, शक्यच नाही, ज्यांच्या पोटी मी जन्म घेतला असेल ना ते गुन्हेगार असणं शक्यच नाहीये. यावरती आता इकडे प्रिया म्हणते, कळेलच तुला थोड्या वेळात, ज्या वेळेला तुझी या घरातून गुन्हेगाराची मुलगी म्हणून हकलपट्टी होईल ना त्यावेळेला. मग आता इकडे सायली पेटून उठते आणि एक गोष्ट लक्षात घे प्रिया, तू मला कितीही बदनाम करण्याचा किंवा माझ्याविरुद्ध कितीही कट रचण्याचे जरी कारस्थानं केलीस ना तरीसुद्धा मी या सगळ्यामध्ये कधीही हे मानणारच नाही की माझे वडील गुन्हेगार होते. प्रिया म्हणते, तू बघच आता. मग चिडलेली साय प्रियावरती पेटून उठते आणि प्रियाला सांगते, खबरदार खबरदार जर या सगळ्यामध्ये तू आता माझ्या आई वडील ज्यांच्याबद्दल मला काही माहिती पण नाहीये त्यांच्याबद्दल बोलण्याचा प्रयत्न केलास तर, असं म्हणत मग मात्र आता इकडे सायली पेटून उठते, प्रियाच्या एक खाडकन मुस्काटीत ठेव आणि जर का माझ्या आई वडिलांच्या बद्दल आता एक शब्द जरी बोललीस तरी तुझ्या अजून मुस्काट फोडेन. हे बघ आता न तू इथे एक पाहुणी म्हणून आलीस, मी सुभेदारांची खरी सून आहे आणि सुभेदारांच्या समोर उभे राहताना जरा तरी विचार कर की नक्की तुझं काय चाललंय ते, असं म्हणत सायलीने तिचा आता बरोबर आई वडिलांचा बदला घेतलेला असतो. तो पण इकडे आता प्रिया पेटून उठते आणि पूर्णाजी बघ ही मला मारती आहे असं म्हटल्यावर ती पूर्णाजी चिडते. सायली सायली खाली ये पहिले तू, असं म्हणत ती सायलीला खाली बोलवते. त्यावर ती कल्पना म्हणते, सायली तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. सायली सांगते, आई ही माझ्या आई वडील जे मला माहीत पण नाही आहेत त्यांच्याबद्दल ती हे बोलती आहे की ते अट्टल गुन्हेगार आहेत आणि ते दर दरोडेखोर होते. जी गोष्ट हिला माहीत नाही त्याबद्दल बोलायचा हिला अधिकार कुणी दिला, असं म्हणत सायली चिडते आणि आता ती पूर्णाची आणि इकडे कल्पना या दोघींना पण जाब विचारते. त्यावेळेला पूर्णाजी सांगायला लागते, हे बघे तू आम्हाला तन्वीवरती पूर्ण विश्वास आहे, तन्वी जे काही बोलते ना ते खरंच आहे, तू अट्टल गुन्हेगाराचीच मुलगी आहेस म्हणूनच या सगळ्यामध्ये तुला आता आम्हाला फसवताना लाज नाही ना वाटली, आम्हाला फसवताना निर्लज्जपणे आम्हाला फसवलंस, हे सगळं केलेलं आहेस आणि त्यामुळे त्यामुळे या सगळ्या गोष्टीवरती आता मात्र तुझ्या इथून आत्ताच्या आत्ता हकलपट्टी होणार आहे. यावरती आता इकडे कल्पना सांगायला लागते, पूर्णाई अर्जुनला तर येऊ दे. यावरती मग आता पूर्णाई सांगायला लागते की काही नाही, अर्जुनला वगैरे आता काही नाही, मी माझा निर्णय घेतलेला आहे. त्यावरती सायली सांगते, पण जोपर्यंत अर्जुन सर इकडे येत नाहीयेत तोपर्यंत मी या सगळ्यामध्ये इथून कुठे जाणार नाहीये.
जोपर्यंत अर्जुन सर येत नाहीत, ते मला सांगत नाहीत, तोपर्यंत आम्ही इथून कुठेही हलणार नाही. सायली आता आपल्या मतावरती ठाम असते. तितक्यात अर्जुन येतो आणि तो सांगायला लागतो, हो, आज मी जे काही घेऊन आलोय ना ती गोष्ट एकदम जबरदस्त आहे. ती गोष्ट ज्या वेळेला मी तुम्हाला दाखवेन ना त्यावेळेला तुमच्या पायाखालची जमीनच हादरेल, असं म्हणत मग मात्र आता इकडे अर्जुन येतो आणि हो, सायली कोणाची मुलगी आहे हे तर समजलेलं नाही आहे, पण प्रियाच्या काही गोष्टी समोर आल्या त्या मी तुला दाखवतो, असं म्हटल्यावर ती पूर्णाजी म्हणते, तुला तर सांगितलं होतं की ह्या सायलीचे गुन्हेगार आहेत याचं सत्य. आणि त्यावरती अर्जुन म्हणतो, पण हा फोटो तर बघ, मधुभाऊंनी जे रेकॉर्ड दिलंय ना त्या रेकॉर्डप्रमाणे हा खऱ्या प्रियाचा फोटो आहे. पूर्णाजी म्हणते शक्य. यावरती कल्पना म्हणते, अर्जुन तू आता खोटं नाटक काही आम्हाला सांगशील आणि आम्ही त्याच्यावरती विश्वास ठेवू असं तुला वाटतंय का? अर्जुन म्हणतो, खोटं नाही, रजिस्टर्ड आहे मधुभाऊंच्या इथे. यावरती पूर्णाजी म्हणते, रजिस्टर्ड करायला काय, त्यांनी खोटं नाटक लिहिलं असेल काहीतरी. यावरती अर्जुन म्हणतो, बिलकुल नाही, हे सगळं ना त्यांच्या रजिस्टर्डमध्ये वीस वर्षापूर्वीची नोंद आहे आणि हा वीस वर्षापूर्वीचा फोटो. यावरती आता इकडे सायली म्हणते, मला याच्याबद्दल काही माहिती नसलं तरी मधुभाऊंचं रेकॉर्ड असतं इतकं मात्र नक्की. आता कल्पनाला धक्का बसतो. त्यानंतर अर्जुन सांगतो, हे सगळं मी मधुभाऊंच्या इकडचं आणलंय, पण आश्रमामध्ये ओरिजिनल पुरावे जे पोलीस स्टेशनला सबमिट आहेत ते तुम्हाला दाखवल्यावरती विश्वास बसेल ना, पण माझा विश्वास बसलाय की ही तन्वी नाही आहे. तर या सगळ्यामध्ये अर्जुनने सगळ्यांच्या समोर प्रिया तन्वी नसल्याचं सत्य आणलंय, पुरावे देणार आहे, पण सायली तन्वी आहे हे अजूनही कळणं बाकी आहे. सायलीने या सगळ्यामध्ये स्ट्रॉंग राहत पूर्णाजी, कल्पना, प्रिया सगळ्यांच्या विरोधातच बंड पुकारले. सायलीचा हा अवतार तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा.